पहा, इथे नवीन मॉल ओपन झाला आहे पुण्यामध्ये. खूप सुंदर आणि चांगला मॉल आहे. आणि पहा, या स्टेप्सवर त्यांनी स्टॅच्यू उभे केले आहे छान छान. अं, त्या स्टॅच्यूमध्ये एक स्टॅच्यू बघा जो ग्रीन कलरमध्ये आहे, तो काय क- पोपटी कलरमध्ये आहे आणि तो काय न्यूजपेपर वाचू राहिला आहे. हा ग्रीनमध्ये जो आहे तो मोबाईलवर बोलत आहे आणि त्याच्या बाजूचा जो आहे स्टॅच्यू आहे तो स्टॅच्यू काय करतो, ऑफिसमध्ये जात आहे. आणि एक मुलगी गेली आहे, ती मुलगी काय करत आहे, ती मुलगी जात आहे. हे सुंदर स्टॅच्यू उभे केले आहे आणि आपण आता त्या स्टॅच्यू जवळ जाऊ आणि बघू. पहा, हा स्टॅच्यू काय करतो, न्यूजपेपर वाचू राहिला आहे. ओके, बघा किती छान केलं, डेकोरेट केलं आहे त्याला. आणि ही ऑफिसला जात आहे, शॉपिंगला चालली, ॲक्च्युली शॉपिंगला चालली. नंतर ऑफिसला चालला हा माणूस आणि हा बघ, हा मोबाईलवर बोलत आहे, बिझी पर्सन आहे तो. आणि अशा प्रकारे ते हा मॉल आहे आणि इथे सिक्युरिटी आहे. आणि तुम्हाला इथे मॅकडोनाल्ड पण आहे. अ, इथे सिक्युरिटी आहे, तुम्हाला सिक्युरिटी चेक करावं लागेल आणि मग आत जाता येते. आणि इथे बघा किती छान हे डेकोरेट केलं आहे. इथे तुम्हाला प्रत्येक फ्लोअरला बसायला जागा केली आहे. बघा इथे जसे बसलेले आहे लोक खाली बघा, बघा इथे बसलेले आहे, राईट. या गोल राऊंडमध्ये तुम्हाला बसायला त्यांनी जागा केली आहे आणि छान हिरवळ आहे तिकडे. आणि इथे कॅफे आहे तुम्हाला आणि इथे शॉप्स आहे मोठे मोठे. इथे तुम्हाला अ, खूप सुंदर डेकोरेट केलेलं आहे. अ, इथे आईस्क्रीम पण आहे आणि खूप सुंदर आहे पाहण्या पाहण्यासारखं. इथे त्यांनी जो खांब आहे तो पण डेकोरेट केलेला आहे, मग तुम्हाला असं खांब दिसेल नाही. आणि इथे have more ice cream आहे. इथे आईस्क्रीम कृष्णाने खाल्ली होती, have more ice cream आहे. आणि इकडे जर तुम्ही साईडला जर गेले तर अ, खूप टेस्टी आईस्क्रीम आहे, have more ice cream. अ, आता आम्ही अ, कृष्णा अ, समोर जात आहे आणि कृष्णाच्या मागे मी आहे. हे बघा किती छान डेकोरेट केला आहे. म्हणजे त्यांनी कॉलमसुद्धा डेकोरेट केलेला आहे, त्याला पण त्यांनी डेकोरेशन लावलं आहे. छान आणि सुंदर आहे. हे शॉप आहे अ, इथे अ, त्यात तुम्ही काही विकत घेऊ शकता. आणि इथे हे आहे अजमलचं परफ्यूमचं शॉप आहे आणि खूप क्लीन आणि नीट आहे, खूप छान आहे. हे आहे मार्थ आयुर्वेदिक शॉप आहे, तुम्हाला मिळेल. ॲक्च्युली आम्ही आता जात आहे कँडी विकत घ्यायसाठी. कृष्णाला कँडी पाहिजे म्हणून तो म्हणतो मला कँडीच पाहिजे, तर आम्ही आता कँडी घ्यायला चाललो आहे. हे पहा शॉप आहे कँडीचं आणि तिथे आम्ही जात आहे.
खूप सुंदर अशा कॅन्डी आहे तिथे. हे हे नाही, हे स्नॅक्सचं शॉप आहे ॲक्च्युली, नाहीच माहीत नाही, पण त्याच्या बाजूला जे आहे ते कॅन्डीचं शॉप आहे. आता कृष्णा जात आहे पहा. हे पहा, हे आहे कॅन्डीचं शॉप. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या कॅन्डी आहे, तुम्हाला जे लागेल ते. आणि त्यांना हे केलं आहे मीन्स पहा, कार्टूनच्या कॅन्डी आहे आणि खाली कॅन्डी आहे, त्याला ते प्लास्टिकचं एक दिलेलं आहे, लावलेलं आहे. हे बघा, मी काढलं, कृष्णाने काढलं आणि तुम्हाला दाखवतो आता. पहा, हे असं आहे कॅन्डी, खूप छान आहे. आणि त्यानंतर इथे बघा शॉप्स आहे वेगवेगळे, म्हणजे लेडीजसाठी सुद्धा चांगलं मटेरियलचे शॉप्स आहे, चांगले डेकोरेट केले आहे. लिरिका, स्टायलो, इथे मी बघितलं शर्ट चांगलं होतं. आणि <clears throat> हे स्नॅक्स आहे, वेगवेगळ्या प्रकारचे स्नॅक्स आहे. आता कृष्णा खूप अपसेट झाला, कारण की त्याला कॅन्डी दिली नाही आणि त्याला एक दबक्का बसला, त्याच्यामुळे तो अपसेट झाला आणि तो जात आहे बाहेर. त्याला तहान लागली होती. इथे बघा छान बसायला केलं आहे, तुम्हाला अगोदर दाखवलं आहे, पण पुन्हा छान बसता येतं, बोलता येतं व्यवस्थित. हिरवळ आहे आणि शॉप आहे लेडीजसाठी आणि कॅन्डीचं शॉप आहे इथे. आणि तुम्हाला इथे ज्यूस वगैरे मिळेल, ज्यूसचं पण शॉप आहे. आणि त्यानंतर तुम्हाला आहे वॉफेल वर्ल्डचं शॉप आहे, हे चांगलं आहे. रिलॅक्सेशन झोन पण इथे अवेलेबल आहे. आणि खूप इथे बघा, इथे पाहाल तुम्ही, इथे छान डेकोरेशन आहे, सगळे बटरफ्लाय आहे त्यांनी. हा वरचा भाग आहे, ओके, इथे सगळे त्यांनी बटरफ्लाय अप्लाय केला आहे. एवढं आज सुंदर दिसतं म्हणजे गेले मॉलमध्ये ते खूपच छान दिसतं. बटरफ्लाय त्यांनी केलेले आहे बघा, बटरफ्लाय असे खूप सारे बटरफ्लाय त्यांनी बघितले आहे. त्यामुळे ते दृश्य अप्रतिम आणि पाहण्यालायक आहे.
तर तुम्ही अवश्य भेट द्या. आणि आता इथे बघा, इथे लहान मुलांसाठी गाड्या आहेत बसण्यासाठी. याची जी फी आहे ती हंड्रेड रुपीज आहे. एक राऊंड मारतो तो आणि हंड्रेड रुपीज घेतो. तर मग कृष्णा आज कृष्णाला बसायचं होतं, तर कृष्णा मग थारमध्ये बसला. कृष्णाची सगळ्यात आवडती गाडी म्हणजे थार आहे. तर थारमध्ये बसला आणि त्याने थारचा प्रवास केला खूप. आणि हे पहा, तो थारमध्ये चालला आहे. माझ्या आवडची कार आहे थार, त्याच्यामुळे त्याला आम्ही थारमध्ये बसवलं आणि तो चालला. थारमध्ये खूप मोठा राऊंड मारतात शंभर रुपयामध्ये. ठीक आहे, एन्जॉयमेंट मुलांसाठी चांगलं आहे. तुम्ही एकदा व्हिजिट देऊ शकता. खूप क्लीन अँड नीट आहे. तर प्रॉब्लेम आहे ते पाणी नाही मिळत तुम्हाला, पाणी विकत मिळतं आणि पाण्याची व्यवस्था नाही केली आहे. पण पाण्यासाठी तुम्हाला पे करावं लागतं पैसे. मॉलकडनं काही सुविधा नाही आहे पाण्यासाठी. आणि पुन्हा थारचा प्रवास पूर्ण झाल्यानंतर मग त्याला इथे बसवलं होतं. मग इथे मला बसायचं आहे, मग त्याला इथलंही तो बसला होता मानेवर आणि छान मजा आली, एन्जॉय केलं. आणि इथे बघा, इथे बसण्यासाठी एक वेगळी हे आहे बसायचं. बघ किती छान सीट त्याने केलेलं आहे. इतकं सुन बसायला म्हटलं मस्त वाटतं, त्या छान वाटतात. तुम्ही अवश्य भेट द्या, बसून पहा त्यावर. कृष्णाला बसवलो मी, कृष्णाला खूप छान वाटतो. कृष्णाने खूप एन्जॉय केला आहे. आणि त्यानंतर इथे सिनेमा हॉल पण आहे, म्हणजे सिनेमा थिएटर पण आहे. तुम्हाला सिनेमाही पाहू शकता. पहा किती छान दिसतंय सगळं. बटरफ्लाय आहे झोन वरच्या, बघा बटरफ्लाय किती छान दिसतो. खूप चांगला लुक आहे. आणि इथे सिनेमा थिएटर पण आहे. तुम्हाला मूवी बघायचा असेल तुम्ही मूवी पण बघू शकता. आणि प्रत्येक जो बीम आहे तो पण सुद्धा खांब जो आहे तो डेकोरेट केलेला आहे.